नमस्कार मंडळी, Karishma's mejwaniमध्ये आज आपण झणझणीत असं वांग्याचं गावरान पद्धतीचं भरीत बघणार आहोत आणि त्यासोबत काही अशी टिप्स शेअर करणार आहोत जेणेकरून आपल्याला फार महत्त्वाच्या आणि उपयोगी ठरतील. सगळ्यात आधी इथं आपण वांगे आणि टोमॅटो भाजून घेऊयात. आता ते भाजूसपर्यंत चॉपर बॉक्समध्ये 3 ते 4 कांदे, एक हिरवी मिरची, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. सगळं एकदमच चिरून घ्यायचं म्हणजे आपलं काम देखील सोपं होतं आणि जास्त भांडी देखील पडत नाहीत. आता चॉपर बॉक्समध्ये अगदी बारीक असं चॉप करून घ्यायचं आणि हे चॉप होईपर्यंत दुसरीकडे आपले वांगे आणि टोमॅटो व्यवस्थित भाजले जात आहेत, बघू शकता तुम्ही. तर छान कांदा असा चॉप झालेला आहे, त्यासोबत लसूण देखील चॉप झालेला आहे. हे ठेवून देऊयात बाजूला आणि भाजलेलं वांग आता आपण काढून घेऊयात. आता वांग्याची साल आपण काढतो भाजल्यानंतर तर ती पटकन निघत नाही. पटकन निघण्यासाठी काय करायचं आहे की भाजलेले वांगे एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि वरून अशी प्लेट झाकून 10 मिनिटे ठेवून द्यायचं, म्हणजे वांग्याची साल लगेच निघते. तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करूयात. मी कढाईमध्ये मोठा 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे, मोहरी आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. सोबतच चॉपर बॉक्समध्ये बारीक केलेली हिरवी मिरची, लसूण, कांदा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवरती कांदा परतूसपर्यंत आपण इथे जे टोमॅटो भाजून घेतलेले होते ते टोमॅटो साल काढून चॉपर बॉक्समध्ये टाकून घेऊयात. आता ज्या चॉपर बॉक्समध्ये आपण कांदा चिरून घेतलेला होता त्यामध्येच मी हे टोमॅटो टाकून घेत आहे. अगदी होईल तितके कमी भांड्यामध्ये कमी भांडे भरवण्याचा आपण इथे प्रयत्न केलेला आहे. तर मी पूर्णपणे टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे आणि टोमॅटो यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे आपण बारीक असे चॉप करून घेऊयात किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये प्युरी देखील बनवून घेऊ शकता. चॉपर बॉक्समध्येही छान अशी याची प्युरी बनवून तयार होते, बघू शकता छान झालेली आहे तयार. कांदा भाजल्यानंतर यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची, त्यासोबत 2 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं. तुम्ही कांदा लसूण चटणी देखील वापरू शकता. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मसाला करपू नये म्हणून आता यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून छान असं आपल्याला मसाला तेल सुटूसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटूसपर्यंत आपण जी वांगी 10 मिनिटे झाकून ठेवलेली होती ती वांगी घेऊयात आणि आता त्यांची साल काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता वांग्याची साल अगदी पटकन निघत आहे. अशा पद्धतीने एकदम मस्त आणि पटकन निघते. तर ही पद्धत तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. आता व्यवस्थित अशी आपण याची साल काढून घेऊयात. साल काढून घेतल्यानंतर दोन्ही वांगी आपण एका प्लेटमध्ये घेऊयात.
आणि आता ही वांगी आपण एखाद्या चमच्याची किंवा सुरीच्या मदतीने व्यवस्थित मॅश करून घेऊयात. पूर्णपणे आपल्याला बघायचं आहे की यामध्ये एखादं किडकी वगैरे वांगी आहेत का, किडे वगैरे आहेत का. मागचा असा देठ काढून घ्यायचा आहे अलगदपणे आणि छान असं बारीक आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. मस्त असं वांग भाजलेलं आहे, शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. वांगी मॅश झालेली आहेत. आता मसाल्यालाही इथे तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये ही वांगी टाकून घेऊयात. सोबतच यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचं जाडसर असं कूट टाकून घेऊयात आणि अर्धा लिंबू पिळून घेऊयात, म्हणजे चव अजून छान लागते. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. मस्त असं मिक्स केल्यानंतर तुम्ही या स्टेजला मीठ बघू शकता. थोडंसं जर मीठ कमी वाटलं तर तुम्ही अजून मीठ यामध्ये टाकून घेऊ शकता. तर मी इथे टेस्ट करून बघितलेलं होतं, मला अजून थोडंसं मीठ लागलं, त्यामुळं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरती झाकून 5 मिनिटे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छान असे भरीत बनून तयार झालेलं आहे. मस्त तेल सुटलेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि अगदी आपल्या इथं 15 मिनिटाच्या आत मस्त चटपटीत असं वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे, ज्यामध्ये आपण अगदी कमी भांडे वापरून आणि मस्त गावरान पद्धतीने भरीत बनवलेलं आहे. सोबत मी इथं लोणचं घेतलेलं आहे. कांद्याची पात असेल तर नक्कीच घ्या. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत अगदी भन्नाट अशी लागते वांग्याचं भरीत. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.